Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सहा महिन्यातच ह्याची येण झालेली आहे आणि हे आता दोन टप्प्यात येण होणार आहे ह्याची.
हां. दोन टप्पे.
दोन टप्पे साडेसहा ते आठ महिन्यापर्यंत येण होती, पण आपली सहा महिन्यातच येण झालेली आहे.
हं. सहा महिन्यातच.
हो, आणि आपण हे
हं.
रासायनिक अजिबात वापरलेलं नाही याला पहिल्यापासून.
हं.
सगळ्या रोपांची किंवा बुंद्यांची साईज बघितली तरी एकसारखी दिसते. ग्रोथसाठी हेच कंटिन्यू आपण पंधरा दिवसाला केळी स्पेशल तुमचं बायोसमृद्धी रूट मॅजिक.
करा सुरुवात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव योगेश चंद्रकांत शिंदे, मुक्काम पोस्ट शिंदेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. ही माझी एक एकर केळी आहे. अकराशे वीस रोपं बसलेले आहेत यात. अजित सीड्सची हे रोपं आहेत. ह्याला आपण रामा ॲग्रोटेकचं केळी स्पेशल बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक ह्याचं पंधरा दिवसाला आपण त्याचं ड्रिंचिंग करतोय ड्रिपद्वारे. तर ह्याचा रिझल्ट असा आला की हे सहा महिन्यातच ह्याची येण झालेली आहे आणि कमळ किंवा ह्याच्यात जे अंतर आहे फणीतलं अजून दिसत नाही, पण बऱ्यापैकी बघितलं तर बरंच फरक पडलेला आहे ह्याला.
हां. तुम्हाला म्हणजे अ, असे किती झाडांना म्हणजे किती टक्के अ, हे झालेलं आहे म्हणजे कमळ?
कुठलं हे आता दोन टप्प्यात येण होणार आहे ह्याची, दोन टप्प्यातच येण होणार आहे.
हां. दोन टप्पे. हां.
तर त्यातले आता कमळ काय काय बाहेर यायला लागलेले आहेत. एक एकरा दोन टप्प्यात येण होणार आहे.
होय. दोन टप्प्यात. असं तुम्हाला लावल्यानंतर अ, अपेक्षित किती दिवसांनी येतो बाबा कमळ, किती महिन्यांनी?
एक साडेसहा ते आठ महिन्यापर्यंत येण होती, पण आपली सहा महिन्यातच येण झालेली आहे.
हं. सहा महिन्यातच.
हो, आणि आपण हे केळी स्पेशल बायोसमृद्धी आहे आपलं रामा ॲग्रोटेकचं, ते आपण पंधरा दिवसातून एकदा सोडतोय, पाच लिटर एकरी याप्रमाणे.
हं. हं. बुंद्या बाबतीत कसं म्हणजे मत आहे?
बुंद्याची साईज तुम्हीच बघा आता, बुंद्याची साईज दोन पॉईंट दहा फूट येतपर्यंत झालेलं आहे.
हां, चौतीस छत्तीस इंचापर्यंत घे.
हां, चौतीस छत्तीस इंचापर्यंत आहे आता.
होय. म्हणजे आता इतर तुम्ही केळी पीक बघता, तुम्ही इतर असेल.
हां, बाकीचं पानातलं अंतर असेल तुमच्या, त्यानंतर पानाचं साईज असेल, ह्याला फरक पडलेला आहे बऱ्यापैकी.
हं. साईज असेल, लांबी. होय.
जी एकंदरीत अ, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या जे तुम्हाला पूरक पाहिजे होत्या किंवा
हा हो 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 हा पूरक पाहिजे, झाडांना जे पूरक पाहिजे ते सगळं त्याद्वारे मिळतंय, असा विषय होतोय त्याचा.
हां. आता किती झाड आहेत टोटल सगळी?
अकराशे वीस रोपं आहेत त्यात, दोन टप्प्यात ह्याची येण होईल, दोन टप्प्यात.
अकराशे वीस. दोन टप्प्यात सगळं पूर्ण आहे जे. आता इतर तुमच्या भागात केळी पीक असेल, त्या पिकात आणि तुमच्या पिकात काय फरक जाणवतो तुम्हाला?
जर तुम्ही खाली दाखवलं आपल्या शेतकरी मित्रांना तर पूर्ण असं सुटसुटीत दिसतंय बघा.
हां हां.
पूर्ण जर खाली दाखवलं तर पूर्ण त्याला एकदम बाहेरचं सुद्धा दिसतंय, हा फरक राहतोय. बाकीचं जर हे बघितलं तर एवढं सुटसुटीतपणा म्हणजे पानातलं जे अंतर आहे हा ते बऱ्यापैकी इथं दिसतंय.
पानातला हां. पानासाठी बाबा ह्याच्यासाठी कुठले कुठले प्रोडक्ट वापरलेत Rama Agrotech?
Rama ॲग्रोटेकचं केळी स्पेशल बायोसमृद्धीतच बऱ्यापैकी रिझल्ट आलेला आहे.
हां.
बाकी ह्युमिक आहे, त्यामुळे पांढऱ्या मुळ्यांची वाढ होऊन त्याला जे आवश्यक आहे ते सगळे घटक त्या बायोसमृद्धी केळी स्पेशलमधून मिळाले.
हो, ह्याला काय तुम्ही दुसरा रासायनिक वगैरे नॉर्मल
नाही, रासायनिक अजिबात वापरलेलं नाही याला, पहिल्यापासून रासायनिक वापरलेला नाही, जो काय आहे तो पूर्ण जैविकवर चाललेला.
नाही. इतर जी काही केळी शेतकरी असतील बाबा ज्यांनी केळी लावलेली आहे त्याला तुम्ही मार म्हणजे काय सांगचाल किंवा मार्ग?
काय हे Rama Agrotech सारख्या कंपन्या आहेत म्हणून जरा आम्हाला दोन्हीकडे बघता येतंय, असा विषय होतोय.
<laughs> बरोबर आहे ना.
चांगले रिझल्ट चांगले आहेत. तुम्ही पानाची साईज जरी दाखवली इकडून तरी तुम्हाला समजेल की किती फरक आहे तो. आणि हे जर बघितलं तर पूर्ण सगळ्या रोपांची किंवा बुंद्यांची साईज बघितली तरी एकसारखी दिसेल. त्यामुळं एक दोन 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 टप्प्यात बऱ्यापैकी ह्याची येण होईल जास्तीत जास्त.
दोन.
हा दोन टप्पे येण होऊन जाईल. बुंदा जरी बघितला ना कुठला तरी ह्याची साईज बघू शकता तुम्ही.
हं.
कुठलाही बुंदा बघा,
ठीक आहे.
कुठल्याही बुंद्याची साईज बघा एकसारखी दिसेल.
साधारण किती टक्के वेन झाले आता आपल्या बागेत?
एक पंचवीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत गेलेले आहेत.
गेलेले सहा महिन्यामध्ये.
हा कमळ दिसत आहेत पंचवीस टक्के.
हो.
हा
ह्या बागेत अगोदर म्हणजे प्रादुर्भाव कुठला आलता का वगैरे काय?
नाही, कुठलाच नव्हता, काहीच नव्हतं.
हा.
हा
सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस लागवड केली की म्हणजे केली त्यावेळेस कुठलं वापरलं होतं ग्रोथसाठी वगैरे काय?
हा ग्रोथसाठी हेच कंटिन्यू आपण पंधरा दिवसाला केळी स्पेशल तुमचं बायोसमृद्धी रूट मॅजिक आहे, बाकीचे रामाचे दुसरे प्रोडक्ट आहेत ना त्याचा पण आपण वापर केलेला आहे.
चालतं. पोगा वगैरे कसं काय म्हणजे असं?
हा पोगा एकदम तुम्हीच बघा आता, दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना, एकदम स्ट्रेट दिसेल, असं काय हे दिसणार नाही.
बरोबर.
पानातलं अंतर, पानांची साईज, पोग्यातलं हे एकदम स्ट्रेट आहेत सगळे पोगे जर बघितले तर.
हां.
हा, चार फूट अ, चार फुटाची सरी काढली होती. एकाडी एक सरी सोडून ही जोडवळ आहे. मग ह्याच्यात चार फूट अंतर. आता फक्त ही सरी आपण प्लेन केली, लागलं तर मधून आपण ह्याला भिजवतो.
होय.
त्यामुळे मधले जे काय आहे अन्नद्रव्य त्याला खायला मिळतंय ते.
हं. होय. व ज्या शेतकऱ्यांना कोणाला म्हणजे केळी लागवड करायची असेल तर त्यांनी कुठल्या पद्धतीने केली पाहिजे बाबा काय?
अ, आता मी अ, जोडवळ प-, प-, पहिलीच वेळ आहे माझी जोडवळ करायची, पण चांगला रिझल्ट आहे.
हं. होय.
बुंद्याची साईज असेल, झाडांची साईज असेल, अ, चांगलं आहे.
त्याच्यापासून म्हणजे काय फायदा होईल शेतकऱ्याला कसं?
हे बांधता येतं एकमेकांना, इवन हे पण होतंय, ग्रोथ होती, काय अडचण नाही.
नाही नाही.
जरी तुम्ही सिंगल वळ केली, डबल वळ केली, आता ही जोडवळ आहे, पण, अ, ब-, झाडांची जी काय, अ, हे वाढ आहे ती चांगल्या प्रकारे झालेली आहे.
हं. अन्नद्रव्य व्यवस्थित पोचतं.
हा, म-, व्यवस्थित बसतंय, काय अडचण नाही.
ओके. एकंदरीत म्हणजे समाधानी आहे तुम्ही या सगळ्यावर?
हो हो, शंभर टक्के समाधानी.
होय. आता इतर शेतकऱ्यांना तुम्ही म्हणजे अं, म्हणजे काय सांगचाल की?
जैविकमध्ये करायचं असेल तर रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट एकदा तरी वापरावेत, कंटिन्यू मी वापरतोय, चांगले रिझल्ट आहेत.
होय. आता तुम्ही ह्या ह्या सगळ्यात ह्युमिक वगैरे वापरता, तर तुमचं मातीबद्दल काय म्हणणं आहे या रानातल्या माती?
अ, जर तुम्ही आता दा-, हे बघितलं तर एकदम अशी स्पंज सारखी दबती, असं पू-, पूर्ण हे होतंय.
होय.
हा, फरक आहे त्याचा.
मुळी वगैरे कशी चालली?
हा, मुळी चांगली चालू आहे, मुळी चालू आहे म्हणून तर हा रिझल्ट दिसतोय, असा विषय आहे.
<laughs> छान, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.